भाळवणी येथील गुरुकृपा इंग्लिश स्कूलमध्ये वक्तृत्व स्पर्धेला उदंड प्रतिसाद. भाळवणी, तालुका खानापूर येथील गुरुकृपा इंग्लिश स्कूलमध्ये तालुकास्तरीय मराठी व इंग्रजी वक्तृत्व स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. स्पर्धेत तालुक्यातील विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. शंभराहून अधिक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला. कथाकार प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन झाले. संस्थाध्यक्ष डॉक्टर प्रकाश शिंदे अध्यक्षस्थानी होते, तर सचिव प्रा पार्वती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक गायकवाड म्हणाले, वक्तृत्व स्पर्धा विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात सहभागी होणे आवश्यक आहे. त्यामुळे वा बोलण्याचा सराव होतो, वैचारिक मंथन होते, वैचारिक विकास होतो. प्राध्यापक कां कांचन शिंदे म्हणाल्या, वक्तृत्व स्पर्धेमुळे आपलं सतत वाचन होतं, साधक बाधक चर्चा होते, भाषेतील प्रभुत्व निर्माण होते. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक प्राध्यापिका शबाना शि शिक शि शिकलगार यांनी केले. स्पर्धा मराठी व इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये घेण्यात आली. स्पर्धेत खानापूर, कडेगाव, पलूस व तासगाव या चारही तालुक्यातील अनेक शाळांमधील शंभराहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग. इंग्रजी भाषेच्या गटाचे प्र प प्रशिक्षण प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, कांचन शिंदे यांनी तर मराठी भाषेच्या गटातील प्रशिक्षण दीपक पवार, विकास चव्हाण यांनी केले. विजेते या याप्रमाणे: लहान गट प्रथम ईशान हिम्मत मोहिते, द्वितीय आरोही रोहित माने, तृतीय विराज श्रीधर सूर्यवंशी. माध्यम गट माध्यम गट प्रथम आर्या विनोद शिंदे, मराठी माध्यम, विराज विराज प्रमोद सूर्यवंशी, इंग्रजी, द्वितीय श्री श्रुतिका सूर्यवंशी, मराठी माध्यम, आराध्या वैभव लाड, इंग्रजी माध्यम, तृतीय आराध्या विजय अंमले, मराठी माध्यम, अस्लान नायान तांबोळी, इंग्रजी माध्यम. मोठा गट प्रथम करुणा सुरेश दोडमाने, मराठी माध्यम, पृथ्वीराज प्रमोद माने, इंग्रजी माध्यम, द्वितीय प्रमोद शशिकांत शिंदे, मराठी माध्यम, विराज अमोल शिंदे, इंग्रजी, तृतीय सिद्धी संतोष कुंभार, मराठी माध्यम, सार्थक सागर शि शिरतोडे, इंग्रजी. असा असा कार्यक्रम उत्साहात संपन्न. समाज मनाचं अचूक अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. Power Marathi news network, Vijay Shedge, Bhalwani.